Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. तरुण आणि युवा नेतृत्व उमेदवार विवेक कोल्हे यांच्या अपक्ष उमेदवारीमुळे राज्यभरामध्ये चर्चेचा विषय झालेला नाशिक शिक्षक मतदारसंघ आता पुन्हा चर्चेमध्ये आलाय. महायुती आणि हा विकास आघाडीचे उमेदवार असताना देखील अपक्ष असलेल्या विवेक कोल्हे यांनी तगडं आवाहन उभं करून चुरस निर्माण केली आहे. प्रचारामध्ये देखील आघाडी घेतली आहे. त्याचं कारण विविध शिक्षक संघटना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पाठिंबा देताना दिसत आहेत. या पार्श्वभूमीवर अहमदनगर जिल्हा टीडीएफ आणि माध्यमिक शिक्षक संघासह विविध शिक्षक संघटनांनी कोल्हे यांना पाठिंबा जाहीर केला आहे. रयत सेवा संघ, क्रीडा शिक्षक क्रीडा संघटना यांनी देखील पाठिंबा दिलाय. शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांच्या योगदानाचा उल्लेख आवर्जून करत प्रबळ उमेदवार हवा म्हणून आम्ही ही भूमिका घेत आहोत, असं राजेंद्र लांडे यांनी म्हटलंय. यासह माजी जिल्हाध्यक्ष अशोकराव नवले, ज्येष्ठ मार्गदर्शक शिवाजीराव ढाळे, आबासाहेब कोकाटे यांच्यासह जिल्हाध्यक्ष मधुकर पवार यांनी सर्वांच्या संमतीनं विवेक कोल्हे यांना पाठिंबा जाहीर केला. याप्रसंगी सचिव मधुकर खोसे, क्रीडा संघ अध्यक्ष राजेंद्र कोतकर, जिल्हा माध्यमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष शिरीष टेकाडे तसेच सचिव रमजान हवालदार, महानगर माध्यमिक संघाचे अध्यक्ष उद्धव गुंड तसेच सचिव शंकरराव बारसकर, अहमदनगर महानगर टीडीएफ अध्यक्ष सुधीर काळे तसेच जिल्हा गणित अध्यापक संघाचे अध्यक्ष संजय निकराड आदी सर्व संघटनांचे पदाधिकारी इथे मोठ्या संख्येनं हजर होते.
अतिशय चांगलं नेतृत्व, सुसंस्कृत नेतृत्व, शिवाय ज्याच्या घराण्याने टीडीएफला मदत केलेली आहे, टीडीएफला मदत केलेली आहे. टीडीएफच्या इलेक्शनमध्ये स्वतः माननीय कैलासवासी शंकरराव कोल्हे साहेब हे 3 ते 4 दिवस जळगाव, धुळे या ठिकाणी प्रचाराला टीडीएफच्या उमेदवाराला गेलेले आहेत. त्यांनी उमेदवारीचा प्रचार केलेला आहे सातत्याने. लक्षात घ्या, इतर घराणे वेगळे आणि कोल्हे साहेबांचं घराणं वेगळं. कोणत्याही प्रश्नाला लगेच संघर्ष करायचा रस्त्यावर, हा गुणधर्म, हा DNA Kolhe साहेबांचा आहे. आणि म्हणून कदाचित आम्हाला असं वाटलं का बा यांना संधी द्यावी का काय अशी चर्चा झाली, म्हणून ते आमच्याशी अप्रोच झाले असता झाल्याबरोबर थोडंसं कनेक्शन जुळल्यासारखं झालं. विजयी उमेदवाराकडं जावं असं सगळ्यांचं सूर वाटला, म्हणून ही मीटिंग बोलवलेली आहे.
आपल्या जिल्ह्यातील दुसरं तरुण व्यक्तिमत्व विवेक भैयाच्या रूपाने या ठिकाणी आपल्याला दिसलं आणि मग टीडीएफ चळवळीत नेमका आपल्याला कोणता निर्णय घ्यायचा आता, यासाठी जिल्ह्यातील सर्व नाही परंतु जे काही जुने जाणते येतं अशांनाच या ठिकाणी बोलवलेले आणि आज ही सभा त्या दृष्टीने निर्णय घेणार आहे की आपण निश्चितपणे आपला उमेदवार कोण ठरवायचा, कारण आपल्याला राज्य टीडीएफने दिलेला उमेदवार आपल्याला कुठेही या ठिकाणी गतिमान दिसत नाही, नियोजन दिसत नाही आणि त्या दृष्टीने आपल्याला त्याच विचाराचा माणूस त्या सभागृहात पाठवण्यासाठी आपण विवेक भैयाच्या संपूर्ण कार्याचा विचार केलेला आहे. आपल्याला त्या दृष्टीने विचार या ठिकाणी मांडले गेलेले आहेत. मी आपल्याला अशी विनंती करतो की आपण सुद्धा निरपेक्ष बुद्धीने यावर निर्णय घ्यावा.
या ठिकाणी आम्ही निर्णय घेतला की ठीक आहे, सगळ्यात तुमच्या तरुण मंडळींचा जर हा विचार असेल तर आम्ही त्याला मोडका घालणार नाही. आणि बोलगे सरने आणि आम्ही दोघांनी विवेक भैयाचं काम करण्यासाठी अंतःकरणापासून त्या ठिकाणी पाठिंबा दिला.
आपण सर्वजण आता एक आहोत, म्हणून प्रथम पसंतीचं मत विवेक भैयांना द्यायचं आहे. आपल्याला पसंती क्रम एकच. महानगरची जी माध्यमिक संघटना आहे ती पण आपल्या बरोबर आहे. त्या विवेक भैयांना टीडीएफचा आणि अहमदनगर जिल्हा संघटने माध्यमिक संघटनेचा सुद्धा पाठिंबा आहे, हे मी या ठिकाणी सांगतो.
स्वप्नील कोपरे, सी 24 तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.